तुळ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2026 या वर्षातील जानेवारी महिन्यामध्ये होणारे ग्रहांचे राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मनुष्य म्हटला की त्याच्या जीवनामध्ये अनेक संकट असतात, जातकांचे अनेक प्रश्न असतात. ह्या प्रश्नांची उत्तरं मिळणार कुठे? तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. गुरुजी, मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये. गुरुजी, मुलांना नोकरी आहे परंतु त्यांचा विवाह होत नाहीये. गुरुजी, मुलांच्या पत्रिकेत विवाह योग होऊन 7 वर्ष, 10 वर्ष, 12 वर्ष लोटलेत, संतती सौख्य प्राप्त होत नाहीये. नेमकं संतती सौख्य प्राप्त होण्याचा काळ आमच्या पत्रिकेत आहे का आणि असेल तर तो कोणता? याचबरोबर वास्तुयोग आहे का, वाहन घ्यावं का, परदेशात जाऊन स्थित व्हावं की मायदेशी राहावं, यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आमच्याकडे मिळू शकतात. या 2026च्या जानेवारी महिन्यामध्ये 12 जानेवारीला शुक्रग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 14 जानेवारीला रवी ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 15 जानेवारीला मंगळ ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 17 जानेवारीला बुध ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये. तुळा राशी, तुळा लग्न. प्रथम स्थानाला तनुभाव, लग्नभाव आपण म्हणतो. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 12 जानेवारीला राशी परिवर्तन करतोय आणि तो धनु राशीतनं मकर राशीमध्ये येत आहे. मग पहिले जे काही 12 दिवस आहे लग्नेश ग्रह हा पराक्रम स्थानामध्ये स्थित असणार आहे. नैसर्गिकदृष्ट्या शुक्रग्रहाला शुभग्रह म्हटलं गेलेलं आहे, त्यामुळे 12 तारखेपर्यंत एवढे विशेष फलं तुम्हाला तुळा लग्नाची पाहायला किंवा राशीची पाहायला मिळणार नाही आहे. कामांमध्ये अडचणी, अडथळे. याचबरोबर एक महत्त्वाची सूचना अशी देऊ इच्छितो तुम्हाला की अति आपण कोणावरती विश्वास ठेवून काम करण्यापेक्षा स्वतः केलेलं योग्य असणार आहे. आणि अति आत्मविश्वास करू नका. एखादी गोष्ट एकदा नाही अनेक वेळेला बघा आणि मग पुढे चला तुम्ही. चतुर्थ स्थानात ज्या वेळेला 12 तारखेला 12 जानेवारीला शुक्रग्रह येईल त्यावेळेला डोक्यामध्ये वास्तू घेणं, वाहन घेणं किंवा शेतजमीन घेणं यांसारख्या दृष्टीनं काही उपाय किंवा प्लॅनिंग तुम्ही करत असाल तर ते तुमचं अत्यंत योग्य आणि लाभपूर्ण होऊ शकतं. द्वितीय स्थानाला धनस्थान, कुटुंब, वाणीस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा 15 जानेवारीला राशी परिवर्तन करून पराक्रम स्थानातनं चतुर्थ स्थानामध्ये येतोय. तृतीय स्थान हे मंगळ ग्रहाला मानवतं, त्यामुळे 15 तारखेच्या आतमध्ये आपली काही पूर्वी पुरातन जुनी कंपनी असेल किंवा जुना काही आपण व्यवसाय करत असू, त्या व्यवसायात जर काही बदल तुम्ही करू शकत असाल, त्या व्यवसायामध्ये काही नाविन्यपूर्णता गोष्टी आणू इच्छित असाल आणि काही लोकांच्या भेटीगाठी जर तुम्ही घेत असाल, त्यावरती योग्य असं व्यवस्थित माहितीपूर्ण घेऊन जर तो बंद पडलेला व्यवसाय तुम्हाला चालू करता येत असेल किंवा त्याला जर वेळ देता येत असेल तर ती गोष्ट तुमच्या जीवनामध्ये अत्यंत लाभपूर्ण आणि कल्याणदायक असणार आहे. त्याचबरोबर आपल्यापेक्षा लहान बहीण भावाला आर्थिकतेची मदत तुम्हाला करावी लागू शकते किंवा अनेक ज्या काही येणाऱ्या त्यांच्या अडचणी आहेत त्यांच्यासाठी मदतीला तुम्हाला उभं राहावं लागू शकतं. आर्थिकतेचे जे प्रश्न आहेत, ज्या वेळेला हा मंगळ ग्रह चतुर्थात येईल तर ते तुमचे सुटालाही मदत होईल. जे तुम्ही कराल, जे पेराल तेच उगण्याचा योग या महिन्यामध्ये तुम्हाला अनुभवायला सुद्धा मिळणार आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा तुमच्या भाग्यस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे कामाच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं प्रवास तुमचे होऊ शकतात. नोकरीमध्ये बदल होऊ शकतो. राहत्या जवळच्या गावापासून दूर तुम्हाला कामाच्या निमित्तानं बढती मिळाल्यामुळे प्रवास करावा लागेल किंवा तुमची बदली झाल्यामुळे थोडीशी तुमची दगदग वाढणार आहे. मग अशा वेळेला काम सोडायचं का? तर नाही. मोठ्या हिमतीनं ते काम तुम्हाला करायचं आहे आणि ते काम तुमचं व्यवस्थित परिपूर्ण होणार आहे. चतुर्थ स्थानामध्ये म्हणजेच मकर राशीमध्ये महिन्याच्या उत्तरार्धापर्यंत ग्रहांची मांदियाळी येणार आहे. शुक्र, सूर्य, मंगळ, बुध हे ग्रह वास्तव्याला येत आहे. मग इथे अनेक ग्रहांच्या युत्या होतील आणि या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये विराजमान आहे. एक गोष्ट महत्त्वाची आहे की आईच्या प्रकृतीची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. न मातुः परदैवतम, आईसारखं दैवत नाही आहे, म्हणून बाकीचे दोन कामं नंतर, परंतु आईची काळजी अत्यंत पहिली प्राधान्यानं घ्यावी लागेल.
शेती जमिनीचे काही व्यवहार होतील. अनेक काही उलटापालट्या किंवा खरेदी विक्रीच्या व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळेल. जे जातक सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्राशी निगडीत आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, मॅकॅनिकलच्या क्षेत्रातील आहे, त्यांना नवीन संधी उपलब्ध होते. त्याचबरोबर शेती जमीन करून त्यातनं चांगलं पीक सुद्धा तुळा राशीच्या जातकांना मिळून आर्थिकतेचे व्यवहार त्यांचे चांगले चालू शकतात. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. इष्टदेवतेच्या कृपेचं स्थान आहे, विद्या अभ्यासाचं हे स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शनिदेव हा षष्ठ स्थानात आहे. बऱ्याच मुलांचं कॅम्पस थ्रू सिलेक्शन होण्याचा योग, चांगल्या कंपनी त्यांना मिळण्याचा योग, भले वर्षासाठी का होईना पण अनुभव जर तुम्हाला मिळत असेल तर त्या कंपन्या स्वीकारायला हरकत नाही आहे. उच्च शिक्षणाच्या दृष्टीनं मोठं पाऊल उचललं जाऊ शकतं. शिक्षणासाठी तुम्ही बाहेर पडू शकतात. इष्टदेवतेची साथ तुम्हाला या महिन्यामध्ये असणार आहे, त्यांची कृपा तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे आणि कामाच्या ठिकाणी त्याचे अनुभव वेळोवेळी तुम्हाला पाहायला मिळतील. ज्या जातकांना संततीचा चान्स घ्यायचा आहे त्यांनी डॉक्टर इलाजाला महत्त्व देऊन किंवा डॉक्टर जे सांगताय त्या नियमाला फॉलो जर केलं तर यामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकाल आणि तुमचे जे काही संततीसाठी तुम्ही करत असलेली जी काळजी आहे ती चिंता तुमची या महिन्यामध्ये मिटू शकते. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा भाग्यस्थानात विराजमान असल्यामुळे कामाच्या ठिकाणी व्याप जरी वाढला परंतु तुमची बढती, तुमचं पद प्रतिष्ठा वाढते. मातुल घराण्यातील लोकांची सात्विकता तुमच्या बरोबर आहे. हाताखाली काम करणारे लोक हे अत्यंत झोकून देऊन स्वतःला तुमच्या हाताखाली काम करतील, त्यानं तुमची नक्कीच कार्यक्षमता वाढायला मदत होईल. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं. या स्थानाला जायाभाव असं म्हणतात. हे आपल्या जोडीदाराचं स्थान आहे, भागीदाराचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा तृतीयातनं चतुर्थात 15 जानेवारीला विराजमान होतोय. म्हणजेच काय तर आपल्यापेक्षा लहान बहीण भावंडांकडनं आपला विवाह जमवण्यासाठी काही महत्त्वाची भूमिका त्यामध्ये निभावली जाणं किंवा आपल्या आईच्या नातेवाईकांकडनं किंवा आईचं जे गाव आहे त्या गावातील वराची किंवा वधूची प्राप्ती तुळा राशीच्या जातकांना होऊ शकते. भागीदारीच्या दृष्टीनं जर तुम्ही म्हणाल तर अनोळखी लोकांबरोबर केलेली भागीदारी ही त्रास देणारी किंवा उपद्रव वाढवणारी असणार आहे. मग आपल्या परिवारातील नातेवाईकांबरोबर केलेली भागीदारी ही तुम्हाला यश देणारी असेल. अष्टम स्थानाला मृत्यूस्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी शुक्रग्रह हा तृतीय स्थानामध्ये 12 जानेवारीपर्यंत विराजमान असणार आहे. तोपर्यंत गाडी वाहन शक्यतो हळू चालवावं. त्याचबरोबर मी एक अजून महत्त्वाची गोष्ट, आपण क्रीम्स वापरतो किंवा अनेक काही गोष्टी वापरतो, व्यवस्थित त्या एकदा बघून घ्या, त्याच्या रिॲक्शन, साईड इफेक्ट्स तुम्हाला होऊ शकतात.
भाग्यस्थानामध्ये मिथुन राशी आहे, भाग्यामध्ये गुरुग्रह, गुरुची प्राप्ती, या गुरुच्या प्राप्तीबरोबर आपल्याला मार्गदर्शन करणाऱ्या लोकांची जर आपल्याला काही महत्त्वाची भूमिका जर त्यांच्याकडनं कळत असेल, समजत असेल, मार्गदर्शन मिळत असेल तर त्याला विरोधात न जाता ती स्वीकारायला शिका. या स्थानाचा स्वामी चतुर्थामध्ये 17 जानेवारीला येतोय. मग तोपर्यंत जरी तो पराक्रमात असला, तुमच्या बाबतीत तुम्हाला जर कोणी अडवण्याचा प्रयत्न करतंय, कोणी चांगलं सांगण्याचा प्रयत्न करतंय तर त्याला राग मानणं, द्वेष मानणं त्याचा ते काही योग्य नाही आहे. तुमचं कर्म हे सापेक्षतेनं मोठं होतं आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की मला कोणी सांगू नये, शिकवू नये, पण योग्य गोष्ट असेल तर त्याचा स्वीकार आपण केला पाहिजे, म्हणजे जीवनात आपण सुखी राहतो. दशमस्थानाला कर्माचं स्थान म्हटलंय. अगदी शुक्राची, सूर्याची, मंगळाची, बुधाची सप्तम दृष्टी या दशमस्थानावरती पडते आहे. म्हणजे काय तर कर्माला गती प्राप्त होत आहे. अगदी तुमची धावपळ होईल, वनवन होईल, काम एवढं वाढणार आहे, पण या कामाच्याच बरोबर तुम्हाला जर तुम्ही झोकून देऊन काम केलं तर मोठ्या पदाचं तुम्ही प्राप्ती करून घ्याल आणि मोठ्या पदाला तुम्ही अधिष्ठित अशा गोष्टींना स्वीकारायला तयार व्हाल. एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा सुद्धा चतुर्थामध्ये विराजमान होतोय 14 जानेवारीला. लाभेश चतुर्थातेनं म्हणजे मिळालेल्या लाभाचा सुखोपदृष्ट्या विचार करणं. एक वाहन असेल तर अजून वाहन घेतलं पाहिजे, एक वास्तू असेल तर अजून वास्तू घेतली पाहिजे, असे विचार मनात येऊन जातील. कारण की आर्थिकतेचे प्रश्न सुटलेले, आर्थिकतेच्या अडचणी ज्या होत्या त्या आपल्या दूर झालेल्या आणि सगळे लोक आपल्याला एक सहकार्याची भूमिका दाखवत आहे. परंतु यातनं मी तुम्हाला सांगेल, जर एखाद्या गोष्टीसाठी व्यर्थ आणि कारण नसताना तो पैसा खर्च करण्यापेक्षा आपल्याला आवश्यकता आहे तेवढी गोष्ट आपण करावी, अवडंबर करू नये, कुणाची बरोबरी करायला जाऊ नये. व्ययस्थानामध्ये कन्या राशी आहे, त्याचा स्वामी बुध ग्रह हा 17 जानेवारीला राशी परिवर्तन करून चतुर्थात येतोय. व्ययश तृतीयात असणं म्हणजेच परदेश गमन करून परदेशामध्ये स्वतःचा व्यापार उद्योगधंदा उभं करण्यासाठी जी तुमची घालमेल चालली आहे, जे तुम्हाला करावं वाटतंय ते थोडंसं 17 जानेवारीनंतर ती गोष्ट होऊ शकते. आयात निर्यातीच्या संदर्भातला व्यवसाय असेल किंवा तिथे कोणाच्या परिचयानं तुमच्या कामाला गती मिळू शकते. फक्त वाईट लोकांच्या, व्यसनी लोकांच्या संगतीपासून आपण दूर राहिलं पाहिजे, ही गोष्ट बाकी तुम्ही लक्षात ठेवा. तुळा राशीच्या जातकांसाठी या संपूर्ण जानेवारी महिन्यामध्ये शुभ दिवस जे आहेत 1 तारीख, 10 तारीख, 11 तारीख, 12 तारीख, 13 तारीख, 27 तारीख आणि 28 तारीख आहे. अशुभ दिवस 4 तारीख, 5 तारीख, 6 तारीख, 7 तारीख आणि 8 तारीख आहे. आपल्यासाठी शुभ अंक हा 5 आहे, शुभ रंग पांढरा आहे. पत्रिकेतील अशुभत्व कमी व्हावं, शोभत्व वाढावं यासाठी एक मंत्र देतो, ओम देव देव श्वराय नमः. या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेला रोज जप करायचा आहे. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.